नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे चार एप्रिल, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सौदागरी ब्लॉक प्रिंट कोणत्या राज्याशी संबंधित आहे ज्याला अलीकडेच जी I tag देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुजरात. अहमदाबादच्या जमालपूर भागातील कारागिरांनी शतकानुशतके जपलेल्या पारंपरिक सौदागरी ब्लॉक प्रिंट आर्टला अधिकृतपणे भौगोलिक संकेत देण्यात आलेला आहे. ही अनोखी हस्तनिर्मित वस्त्रकला गुजरातच्या सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि पिढ्यानपिढ्या ही जतन करण्यात आलेली आहे. सौदागरी ब्लॉक प्रिंटिंग हे अहमदाबादमध्ये जवळजवळ तीन शतकांपासून प्रचलित असलेले प्राचीन कापड मुद्रण तंत्र आहे. ही छपाई शैली पारंपरिकपणे कुर्ती, चुनरी, कुर्ते, धोती, पगडी आणि शाल बनवण्यासाठी वापरली जाते. नेक्स्ट आहे, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ओमप्रकाश शेट्टे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारकडून आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे पुनर्गठन करण्यात आले असून डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे ते प्रमुख होते. राज्य शासनाच्या या समितीमध्ये शेट्टेंसह सहा सदस्यांचा समावेश आहे. राज्यात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे अधिकार या समितीला देण्यात आले आहेत. केंद्राच्या आयुष्यमान भारत आणि राज्याच्या महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेच्या सुविधा योग्य पद्धतीने गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवण्यासाठी या समितीची नेमणूक करण्यात आली आहे. नेक्स्ट आहे, टायगर ट्राईब दोन हजार पंचवीस सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमेरिका. भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय त्रिलष्करी मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव टायगर ट्रायम्फची ही चौथी आवृत्ती भारताच्या पूर्व समुद्रकिनारी एक ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. बघा, सहभागी देश आहेत भारत आणि अमेरिका. सरावाचे नाव आहे टायगर ट्रायम्फ आणि आवृत्ती आहे चौथी. कालावधी असणार आहे एक ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे भारताचे पूर्व समुद्रकिनारा. मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण उपक्रम आयोजित करण्यासाठी परस्पर भागीदारी क्षमता विकसित करणे हा या सरावाचा मुख्य उद्देश आहे. भारतीय बाजूचे प्रतिनिधित्व भारतीय नौदलाचे जहाज जलाश्व, घरियाल, मुंबई आणि शक्ती करणार आहेत. अमेरिकेच्या बाजूचे प्रतिनिधित्व अमेरिकन नौदलाचे जहाज कॉमस्टॉक आणि राल्फ जॉन्सन करत आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यातील टायगर ट्रायम्फ हा सराव पहिल्यांदा दोन हजार एकोणीसमध्ये आयोजित करण्यात आला होता. नेक्स्ट आहे, उत्तराखंडच्या औरंगजेबपूरचे नाव बदलून नवीन नाव काय केले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शिवाजीनगर.
एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी हरिद्वार, डेहराडून, नैनिताल आणि उधमसिंह नगर जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या नावांमध्ये बदल करण्याची घोषणा केली आहे. लोकभावना आणि भारतीय संस्कृती आणि वारसा लक्षात घेऊन ही नामांतरे केली जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर बघा, कोणत्या कोणत्या ठिकाणची नावं चेंज करण्यात आलेली आहेत. औरंगजेबपूर, शिवाजीनगर, गाजिवली, आर्यनगर, चांदपूर, ज्योतिबा फुले नगर, मोहम्मदपूर जट, मोहम मोहनपूर जट, खानपूर कुरसुलीचे नाव करण्यात आलेले आहे आंबेडकर नगर, इद्रिशपूर, नंदपूर, खानापूरचे नाव श्रीकृष्णपूर, अकबरपूर फाजलपूरचं नाव विजयनगर, मियावालाचं नाव रामजीवाला, पीरवाला केसरीनगर करण्यात आलेले आहे. चांदपूर खुर्दचे नाव पृथ्वीराजनगर, अब्दुल्लापूरचे नाव दक्षनगर, नवाबी रोडचे नाव आता अटल मार्ग असणार आहे. पंचकी ते I I T I मार्ग याचे नाव असणार आहे गुरु गोवळकर मार्ग आणि नगरपंचायत सुलतानपूर पट्टी याचे नाव असणार आहे कौशल्यपुरी. नेक्स्ट आहे, उगादी पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मायाना स्वामी. आंध्र प्रदेश सरकारने प्रसिद्ध इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञ मायाना स्वामी यांना ऐतिहासिक संशोधन आणि समाजसेवेतील अतुलनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठित उगादी पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. या पुरस्कारात कलारत्न पदवी, हंसपदक, प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. उगादी पुरस्कार हा आंध्र प्रदेश सरकारद्वारे विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा सर्वात प्रतिष्ठित सन्मान आहे. नेक्स्ट आहे, राज्यात बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाबरोबर करार केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मायक्रोसॉफ्ट. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी आणि राज्य प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा अवलंब करण्यास चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनसोबत सामंजस्य करार केला आहे. या अंतर्गत मुंबई, पुणे आणि नागपूर या तीन ठिकाणी तीन कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट सहाय्य करणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा सामंजस्य करार करण्यात आला. सरकारी आणि निमसरकारी कार्यालयांमध्ये ए आयचा कार्यक्षम वापर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने Maharashtra Advanced Research and Vili Vigilance for Enforcement of Remarked Laws Limited या ब याला बळकटी देण्यासाठी एक उच्च शक्ती समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. मायक्रोसॉफ्ट महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांना मायक्रोसॉफ्टच्या कोपायलट ए आय प्लॅटफॉर्मच्या वापराचे प्रशिक्षण देण्यास मदत करेल, ज्यामुळे सरकार अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकांच्या गरजांना प्रतिसाद देणारे बनेल. तर बघा, डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मायक्रोसॉफ्टसोबत सामंजस्य करार केलेला आहे आणि या अंतर्गत मुंबई, पुणे आणि नागपूर या तीन ठिकाणी ए आय उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, एस आर एम बी स्टीलने ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Rohit Sharma. S R M B म्हणजे सृजन स्टील प्रायव्हेट लिमिटेडने भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. एस आर एम बी हे कोलकाता या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, सहावी बिमस्टेक शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बँकॉक. सहावी बिमस्टेक शिखर परिषद चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी थायलंडमधील बँकॉक येथे आयोजित करण्यात आली. समृद्ध, लवचिक आणि खुली बिमस्टेक या थीमवर ही आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहिले होते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सायली भोईर. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून सायली भोईर यांनी पदभार स्वीकारला. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सचिव म्हणून चौदा वर्ष काम केले आहे. त्यांनी नागरी बँक क्षेत्रात एकवीस वर्ष अधिकारी पदावर काम केलेले आहे. फेडरेशनमध्ये असताना त्यांनी शासनाच्या सहकार, पणन, वस्त्रोद्योग विभागात तसेच सहकार आयुक्त आणि निबंध कार्यालयाच्या समित्यांवरील जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही महाराष्ट्रातील सहकारी बँकांची शिखर बँक आहे आणि याचे सरव्यवस्थापक म्हणून सायली भोईर यांनी पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्र सरकारने राष्ट्रीय जनुक बँक स्थापन करण्याची घोषणा केली आहे, तर ती भारतातील कितवी राष्ट्रीय जनुक बँक असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसरी. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात नॅशनल जीन बँक स्थापन करण्याची घोषणा केली होती. आता तिच्या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. ही भारतातील दुसरी राष्ट्रीय जनुक बँक असणार आहे. जीन म्हणजे जीन बँक म्हणजे अशी जागा जिथे वनस्पतींचे अनुवंशिक साहित्य म्हणजे बियाणे, ऊती, परागकण साठवले जाते, जेणेकरून पिकांच्या जाती नष्ट होण्यापासून रोखता येतील. भारतातील पहिले राष्ट्रीय जनुक बँकेबद्दल आपण माहिती पाहूया. बघा कुठं आहे ही, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. स्थापना एकोणीसशे शहाण्णव. दोन हजार एकशे सत्तावन्न प्रजातींकडून चार पॉईंट एकाहत्तर लाख जनुक संग्रहित आहेत. जागतिक स्तरावर ही दुसरी सर्वात मोठी जनुक बँक आहे. नेक्स्ट आहे, गॅब्रियल बोरिक फॉन्ट हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत जे पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चिली. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चिलीचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रियल बोरिक फॉन्ट पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. सॉरी राष्ट्रपती म्हणून बोरिक यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. राष्ट्राध्यक्ष बोरिक हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भारत चिली संबंधांबद्दल चर्चा करणार आहेत. राष्ट्राध्यक्ष बोरिक हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या भेटीदरम्यान राष्ट्रपती बोरिक हे आग्रा, मुंबई आणि बेंगळुरूलाही जाणार आहेत. चिली हा लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन प्रदेशात भारताचा पाचवा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेश सरकारने अलीकडेच डॉल्फिन सफारी कोठे सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाराणसी. उत्तर प्रदेश सरकारने वाराणसीमध्ये डॉल्फिन सफारी सुरू करण्याची घोषणा केली आहे. ही सफारी वाराणसी जिल्ह्यातील कैथी आणि धाकवा गावादरम्यान स्थापन केली जाईल. उत्तर प्रदेश सरकारने वाराणसी जिल्ह्यातील गंगा नदीत डॉल्फिन संवर्धनासाठी डॉल्फिन मित्रही नियुक्त केले आहेत. या सफारीचा उद्देश गंगा नदीतील गंगेच्या डॉल्फिन संख्येत वाढ करणे आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण सुनिश्चित करणे हे असणार आहे. डॉल्फिन मित्र आणि वन विभागाच्या मदतीने लोकांना डॉल्फिन संवर्धनाचे महत्त्व पटवून देणे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार एप्रिल. दरवर्षी चार एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन साजरा केला जातो. खाणींवरील कारवाई, भूसुरुंग, मानवजातीच्या सुरक्षेसाठी असलेले धोके आणि त्यांच्या निर्मूलनासाठी कसे काम करावे याकडे लोकांचे लक्ष वाढवण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे सुरक्षित भविष्य येथून सुरू करा. आठ डिसेंबर दोन हजार पाच रोजी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दरवर्षी चार एप्रिल हा दिवस आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता आणि खाण कृतीत मदत दिन म्हणून पाळण्याची घोषणा केली होती. त्यामुळे पहिल्यांदा चार एप्रिल दोन हजार सहा रोजी हा दिवस साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे, भारत युगांडा संयुक्त व्यापार समितीचे तिसरे अधिवेशन नुकतेच कोठे झाले? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. भारत युगांडा संयुक्त व्यापार समितीचे तिसरे सत्र पंचवीस आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. दोन्ही बाजूंनी द्विपक्षीय व्यापाराचा आढावा घेतला आणि मान्य केले की सध्याचे व्यापाराचे प्रमाण आर्थिक सहकार्याची पूर्ण क्षमता प्रतिबिंबित करत नाही. त्यांनी द्विपक्षीय व्यापाराचा विस्तार, सखोलता आणि विविधता आणण्यासाठी ठोस प्रयत्न करण्याचा संकल्प केला. दोन्ही देशांच्या उद्योग नेत्यांमधील वाढत्या सहभागासाठी भारत युगांडा संयुक्त व्यवसाय मंचाची स्थापना करण्या करण्यावरही त्यांनी चर्चा करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते कितव्या राष्ट्रीय सागरी दिन आणि व्यापारी नौदल सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बासष्टव्या. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिन आणि व्यापारी नौदल सप्ताहाचे उद्घाटन केले. जहाज बांधणी महासंचालक श्याम जगन्नाथ यांनी राज्यपालांना स्मृतिचिन्ह आणि कॉफी टेबल बुक भेट दिलेली आहे. आंतरखंडीय व्यापार आणि जागतिक अर्थव्यवस्थेला पाठिंबा देण्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय सागरी दिन साजरा केला जातो. हा दिवस पहिल्यांदा पाच एप्रिल एकोणीसशे चौसष्ट रोजी साजरा करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.